नमस्कार. राजकीय वादातून दोघांना बेदम मारहाण प्रकरणी आरोपींना पोलीस कोठडी. खुनाचा प्रयत्न करणाऱ्या 6 आरोपींना 27 जूनपर्यंत पोलीस कोठडी. राजकारणात तू का भाग घेतो व फटाके का फोडतो याचा राग येत 6 संशयित आरोपींनी 2 जणांना लोखंडी सळई व दंडुकांनी मारहाण करीत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या 6 आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी व्ही. निवगेकर यांच्या न्यायालयात हजर केले असता त्यांना दिनांक 27 जूनपर्यंत 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या गणेश उर्फ प्रीतम पाटील याच्या डोक्याला 36 टाके पडले असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे नातेवाईकांचे म्हणणे आहे. या घटनेत 5 संशयित आरोपींना अटक करण्यात आली असून अद्यापही एक आरोपी फरार आहे. शनिवार दिनांक 22 रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास शहादा तालुक्यातील लोणखेडा येथे पानटपरीजवळ उभ्या असलेल्या गणेश उर्फ प्रीतम शांतीलाल पाटील व त्याचा मित्र जितेंद्र राजू ठाकरे या दोघांना 6 जणांनी बेदम मारहाण करून गंभीर जखमी केले होते. या प्रकरणी 6ही आरोपी विरोधात भादवी कलम 307, 364, 324, 323, 504, 506, 143, 147, 148, 149 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1) चे उल्लंघन याप्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. या प्रकरणातील 5ही संशयित आरोपींना पोलिसांनी तात्काळ अटक केली होती, परंतु एक आरोपी अद्याप फरार असून त्याचा कसून तपास पोलीस प्रशासन करीत आहे. K10 news network, Shahada.